नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेते तसेच आर्ट डायरेक्टरचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, भूलभुलैया तीन या चित्रपटाचे प्रोडक्शन डिझायनर आणि आर्ट डायरेक्टर rajat poddar यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. रजत यांनी बर्फी, फायटर, पठाण यांसारख्या चित्रपटांसाठी काम केले आहे. निर्माता अनिस बझमी यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून त्यांच्या निधनाची माहिती दिली आहे. रजत पोद्दार हे केवळ प्रोडक्शन डिझायनरच नव्हते, तर कला दिग्दर्शक देखील होते. त्यांनी मर्डर, जन्नत, आवारापन, नो प्रॉब्लेम या चित्रपटाचे कला दिग्दर्शक म्हणून काम पाहिले होते. त्यांनी त्रेपन्नव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला आहे. त्यांच्या अशा मृत्यूने कलाविश्वात शोक व्यक्त केला जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रजत पोद्दार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.